महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी विनम्र अभिवादन करतो आणि विषयाला सुरुवात करतो. मित्रांनो, आजचा एक अनोखा दिवस आहे, कारण 1 ऑगस्ट 1920 हा दिवस असा आहे ज्यांनी आपल्या अस्तित्वानं भारताची स्वातंत्र्य चळवळ ही आपल्या अग्रलेखातून, भाषणातून व्यापून टाकली असे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी या जगाचा निरोप घेतला आणि दुसरीकडे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांनी इथं जन्म घेतला. एका अर्थानं हा एक अनोखा योगायोग आहे. तुकोबारायांनी म्हटल्याप्रमाणे पुरता हे जन ना देखवे डोहळ्या म्हणून कळवळा येत असे. लोकमान्यांनी जे काम केलं ते सर्वसामान्य माणसांना जागं करण्याचं होतं. रानडेंनी म्हटल्याप्रमाणे इथला समाज हा एक थंड असा लोळागोळा समाज आहे आणि त्याला कोणीतरी जाणीवेचा अग्नी प्रज्वलित करणं गरजेचं आहे. लोकमान्यांनी आपल्या लेखनातून तो अग्नी प्रज्वलित करण्याचा प्रयत्न केला. मग लोकमान्यांच्या जाण्यानंतर हा अग्नी प्रज्वलित कोण करेल? आणि म्हणून नियतीने एक योजना केली असावी की इथून पुढच्या युगाला एक नवा एक साहित्यातला सूर्य जो उगवत होता तो आजचा हा दिवस आहे. कारण साहित्य हे माणसाला विचार करायला प्रवृत्त करतं. आण्णाभाऊ साठेंनी जे सगळं लिखाण केलेलं आहे त्याच्यावर त्यांनी स्वतःला प्रश्न विचारला होता की इथल्या समाजानं इथल्या अस्पृश्यांवरती, दलितांवरती एवढी बंधनं घातली, माणसांचं जीवन दिलं नाही, याच्यावर त्यांची प्रतिक्रिया काय असायला हवी? मग त्यांचं सर्व साहित्य अभ्यासल्यानंतर आपलं असं लक्षात येईल की आण्णाभाऊ साठेंनी वाचकाला बेभान करण्यापेक्षा त्याचं आत्मभान जागं कसं होईल याचा विचार अधिक केला. कारण त्यांना माहिती होतं माणसं जर बेभान झाली तर ती विध्वंसाकडे जातात आणि माणसं जर आत्मभान जागं केलं तर माणसं नवीन रचनेसाठी काम करू लागतात. अण्णाभाऊंना समाज उद्ध्वस्त करायचा नव्हता, तर त्या नव्यानं त्याची मांडणी करायची होती, समाजात परिवर्तन घडवून आणायचं होतं. अशा लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि आण्णाभाऊ साठेंना माझे कोट्यावधी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.